नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के ट्वेंटी फोर या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, नगरपरिषद भरतीची सुधारित उत्तर तालिका काही दिवसांपूर्वीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही तुमचा स्कोअरसुद्धा चेक केलेला असेलच. तर पहा मित्रांनो, त्यामध्येच तुम्हाला तीस गुण जे आहे ते बोनस देण्यात आलेले आहे. म्हणजे एकूण पंधरा पंधरा प्रश्न जे आहेत त्या ठिकाणी पंधरा प्रश्नांचे मार्क सर्व उमेदवारांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या गुणांमध्ये तीस मार्कांची वाढ या ठिकाणी दिसून येते. तर पहा, प्रत्येकाला तीस गुण दिले का? तर नाही, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शिफ्टनुसार गुण मिळालेले आहे. त्याचं कारण असं की काही प्रश्न रद्द करण्यात आले. म्हणजे पहा, आपण ऑब्जेक्शन घेतले होते प्रश्नांवर, तर त्यामुळे प्रश्नांचे पर्याय जे आहे ते बदलून येतात किंवा प्रश्न पूर्णतः रद्द केले जातात. त्यामुळे या ठिकाणी पंधरा प्रश्न रद्द झालेले आहेत आणि पंधरा प्रश्नांचे गुण उमेदवारांच्या खात्यात जमा करण्यात आले. ज्यांनी प्रश्न अटेम्प्ट केला असेल त्यांनाही ते मिळाले आणि ज्यांनी प्रश्न अटेम्प्ट केलेला नसेल त्यांनाही त्या ठिकाणी गुण जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर पहा मित्रांनो, कोणत्या शिफ्टचा कोणता प्रश्न रद्द करण्यात आला आणि कोणाला कोणत्या शिफ्टच्या कोणत्या प्रश्नाला पूर्ण गुण देण्यात आले त्या संदर्भातच हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. त्याची आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी पहा मित्रांनो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जी आहे ती डिटेल दिलेली आहे की कोणकोणत्या शिफ्टचा जो आहे तो प्रश्न बदललेला आहे. तर आपण सरळ डेट वाईज येऊया, कोणत्या तारखेला परीक्षा होती, परीक्षेची दिनांक आणि शिफ्ट कोणती होती, त्यामधील प्रश्न I D G आहे, I D आपण वाचणार नाही आहोत, फक्त मार्क दिलेले आहेत ते तुम्हाला कळेलच. तर या ठिकाणी पहा, पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी पेपर झाला होता. शिफ्ट वन यामध्ये जे आहेत ते एका प्रश्नाला पूर्ण गुण देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पहा, शेवटच्या कॉलममध्ये तुम्हाला ॲक्शन टेकन दिसते, म्हणजे कोणती ॲक्शन त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे ते त्यांनी सांगितलं. तर पहा, पंचवीस ऑक्टोबरची पहिली शिफ्ट जी होती त्यामध्ये एकूण चार प्रश्नांचे गुण जे आहेत ते उमेदवारांना देण्यात आलेले आहे. म्हणजे पहा मित्र हो, आठ मार्काचा फरक या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ॲन्सर कीमध्ये दिसणार आहे पंचवीस तारखेच्या शिफ्ट वनमधल्या. त्यामुळे तुमच्या मार्कात नक्कीच बदल होईल आणि याचा जो परिणाम आहे तो कट ऑफवरही आपल्याला दिसून येऊ शकतो. कारण की आरोग्य विभागात आपण पाहिलंच की दोन आणि चार मार्काने मुलांचे रिझल्ट गेलेले आहे. तर या ठिकाणी या आठ मार्क जे आहेत ते सर्व उमेदवारांना देण्यात येत आहेत. म्हणजे तुम्हाला प्रश्न येऊ नाही येऊ तरी तुम्हाला आठ गुण त्या ठिकाणी मिळाले, कारण की प्रश्नामध्ये चूक होती आणि प्रश्न रद्द झाला म्हणून. तर पहा, पंचवीस ऑक्टोबरला एकूण चार प्रश्न रद्द करण्यात आले पहिल्या शिफ्टचे. त्यानंतर पहा, पंचवीस ऑक्टोबरचीच शिफ्ट नंबर दोन, तर यामध्ये एकूण तीन शिफ्ट दोनमध्ये पहा एकूण दोन प्रश्न जे आहेत ते बदलण्यात आले. पंचवीस ऑक्टोबरची शिफ्ट दोन जी होती त्यामध्ये दोन प्रश्नांमध्ये या ठिकाणी बदल करण्यात आला, म्हणजे ते रद्द करण्यात आले आणि पूर्ण मार्क देण्यात आले. त्यानंतर पहा, पंचवीस ऑक्टोबरची शिफ्ट क्रमांक तिसरी तिसरी शिफ्ट म्हणजे आपली संध्याकाळची शिफ्ट होती पंचवीस ऑक्टोबरची, त्यामध्येही एका प्रश्नाला पूर्ण गुण देण्यात आलेले आहेत. नंतर पहा, सव्वीस ऑक्टोबर शिफ्ट वन आणि शिफ्ट थ्री या दोन्हीमध्ये पूर्ण शिफ्ट वनमध्ये पूर्ण गुण देण्यात आले, पण शि सव्वीस ऑक्टोबरची जी संध्याकाळची शिफ्ट होती त्याच्या ॲन्सर कीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर पहा, सौ सत्तावीस ऑक्टोबर शिफ्ट दुसरी यामध्येही पूर्ण गुण देण्यात आले. सत्तावीस ऑक्टोबर शिफ्ट दुसरी यामध्येही पूर्ण गुण देण्यात आले. म्हणजे पहा दोन प्रश्नांमध्ये या ठिकाणी दुसऱ्या शिफ्टमध्ये गुण देण्यात आलेले आहेत. नंतर सत्तावीस ऑक्टोबर शिफ्ट दुसरी यामध्येही गुण देण्यात आले. म्हणजे पहा सत्तावीस ऑक्टोबरच्या दुसऱ्या शिफ्टमध्ये आपल्याला एकूण तीन प्रश्नांसाठी तीन प्रश्न रद्द करून त्यासाठी पूर्ण गुण देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पहा अठ्ठावीस ऑक्टोबर आहे शिफ्ट तिसरी यामध्येही पूर्ण मार्क देण्यात आलेले आहेत. त्यानंतर नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस शिफ्ट पहिली यामध्ये पूर्ण मार्क देण्यात आले. त्यानंतर बावीस नोव्हेंबर दुसरी शिफ्ट यामध्येही ॲन्सर कीमध्ये चेंज करण्यात आला, म्हणजे पूर्ण गुण देण्यात नाही आले, प्रश्नाचा जो पर्याय होता तो या ठिकाणी बदलण्यात आलेला आहे. नंतर पहा बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस शिफ्ट क्रमांक दोन यामध्ये एका प्रश्नासाठी पूर्ण गुण देण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी क्वेश्चनचा I D दिलेला आहे शेवटच्या दुसऱ्या नंबरच्या कॉलममध्ये, म्हणजे शेवटून दुसरा. तर पहा मित्रांनो, ही आहे महत्त्वाची माहिती. यावरून तुम्हाला कळेल की तुमच्या शिफ्टमध्ये काय बदल झालेला आहे किंवा इतरच्या शिफ्टमध्ये काय बदल झालेला आहे, कोणत्या प्रश्नाला फुल मार्क देण्यात आले. तर फक्त या दोनच प्रश्न असे आहे की ज्यामध्ये ॲन्सर कीमध्ये बदल करण्यात आला, अन्यथा सर्व प्रश्न रद्द करून बाकीचे प्रश्न होते पंधरा आपले एकूण, त्यामध्ये जे आहे ते दुरुस्ती करून ते प्रश्न रद्द करून पूर्ण मार्क जे आहे तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तर पहा ही होती संपूर्ण माहिती आणि हे प्रसिद्धीपत्रक आहे तेही तुम्ही पाहू शकता. कालच न नगर परिषदेने हे प्रसिद्ध केलेले आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस यावर दिनांक आहे आणि तुम्ही सर्व माहिती वाचून घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.